मेंढेपठार गावामध्ये शासकीय समाजभवनाच्या इमारतीवर चिखले परिवाराचा कब्जा. चंद्रशेखर चंदू नामदेवराव चिखले यांनी गावच्या शासकीय संपत्तीवर कब्जा केलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांचा काही वर्षापासून यावर विरोध सुरू आहे. गावकऱ्यांनी याविषयी शासन प्रशासन कार्यालयांमध्ये तक्रार दिली असून अजूनही कारवाई होत नाही. गावकऱ्यांनुसार चिखले परिवाराला राजकीय नेत्यांचा पाठबळ आहे, म्हणून त्यांच्यावर कारवाई होत नाही, चौकशी होत नाही.
तालुका काटोल, जिल्हा नागपूर. मी सरपंच बोलतो. आम्ही प्रत्येक वारंवार कंप्लेंट घेऊन आमच्या इथं स्वस्त धान्य दुकान आहे, यांनी आम्ही 10 कंप्लेंट दिलेले आतापर्यंत, पण यांनी आतापर्यंत कोणतीही चौकशी केली नाही. हे आमच्या ग्रामपंचायतले हँडल आहे. स्वस्त धान्य दुकान आमच्या ग्रामपंचायतची इमारत आहे. चिखले साहेब म्हणते आम्ही स्वतः आमची स्वतःची आहे म्हणते आणि <clears throat> स्वतःची असल्यामुळे BDO, तहसीलदार आम्ही सगळीकडे कंप्लीट केल्या. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात आणि कोणत्याच गोष्टीचे आमचे कामं होत नाही. आणि आमच्यापर्यंत आतापर्यंत आम्ही प्रत्येक कंप्लीट केल्या, पण कोणत्याही गोष्टीची आतापर्यंत वरतं आम्ही COकडे गेलो, BDOकडे गेलो, तहसीलदाराकडे गेलो, पण कोणत्याही गोष्टीची आमची कामं होत नाही. त्यामुळे आता आम्ही पत्रकार आम्ही आज बोलावलं, पत्रकार परिषद घेतली आणि त्याला सांगितलं की आम्ही आमचे कामं झाले पाहिजे बा. त्यामुळे
मला हे सांगा, तुम्ही आतापर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे गेले तर त्यांचं उत्तर काय होतं, ते काय म्हणाले?
त्यांना स्वतःच्या ह्याच्यात तुम्ही स्वतःच्या बळावर तुम्ही हे करा म्हणते, खाली करा म्हणते. पण आम्ही म्हटलं बा इथं कोणत्याही गोष्ट वाद विवाद होण्याची शक्यता म्हटलं आम्हाला पोलीस संरक्षण द्या म्हटलं. त्याते आम्हाला कोणत्याही गोष्टीची टाळाटाळ करून आम्हाला बाजूला करून देते.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथली पाहणी वगैरे केली आहे का?
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथली पाहणी नाही केली, काहीच नाही. आम्ही पुन्हा डॉक्युमेंट जोडले याला, पण कोणत्याच गोष्टीची त्यांनी पाहणी केली नाही. जागून पत्र देते आणि हे करून देते, तुम्ही स्वतःच्या बळावर पक्क करा म्हणते. आणि इथं वाद विवाद होण्याची फार शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा आम्ही समोर वरिष्ठ अधिकारी उद्या सोमवारी जाणार होतो आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, का साहेब आमच्या स्वस्त धान्याच्या दुकानाचं का झालं बा? मग साहेब म्हणते तुम्हाला लिहून दिलं.
किती वर्ष झाले आहे तर?
हे 20 ते 25 वर्षापासून आहे आणि याचा किराया नाही, याचा टॅक्स नाही, काहीच नाही. स्वतःच्या मालकीचं आहे म्हणते आमचं स्वस्त धान्य दुकान, चिखले साहेब म्हणतात.
मग तुमची काय पाऊल राहणार आहे?
आमची यापुढे साखळी उपोषण करण्याची पूर्ण आम्ही ठरवलेलं आहे आणि आम्ही पिंटूभाऊच्या आपले पिंटूभाऊ देशमुख यांच्या स्वतः यांच्यासोबत राहून आम्ही उपोषणाची तयारी सोमवारपासून करण्याची आमची पूर्ण आम्ही हे केली आहे, खात्री केली.
मी संजय डोमाजी गजभिये, राहणार मेंढेपठार बाजार येथील रहिवासी आहो. या गावामध्ये अनेक वर्षापासून चिखले साहेबांची एक हाती सत्ता होती आणि 2017मध्ये सहा सदस्य हे निवडून आले विरोधी पक्षाचे. त्यानंतर आता एकूण ग्रामपंचायत ही अभयराव नामदेवराव कोळे यांच्या मार्ग म्हणजे याच्या नेतृत्वामध्ये हे संपूर्ण आठही सदस्य निवडून आलेले आहे. या गावामध्ये सर्वात मोठी समस्या ही आहे की हे समोरचं स्वस्त धान्य दुकान आहे. हे स्वस्त धान्य दुकान अनेक वर्षापासून ग्रामपंचायतनी बांधलेली इमारत आहे. या स्वस्त धान्य दुकानाचे ज्या मालकीन आहे मनुबाई नामदेवराव चिखले <clears throat> यांनी या इमारतीवर दावा केलेला आहे. हे म्हणतात की ही इमारत माझे पती स्वर्गवासी नामदेवराव चिखले यांनी बांधलेली आहे, परंतु ही इमारत नामदेवराव आनंदराव चिखले जेव्हा सरपंच होते तेव्हा त्यांच्या कार्यकाळामध्ये हे बांधकाम झालेलं आहे आणि समाज भवन म्हणून याचं ते बांधकाम झालं आहे आणि त्याचे पुरावे ग्रामपंचायतला उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, हा फॉरेस्टचा नाका आहे. या नाक्यासमोरील जे जागा आहे ते सेवा सहकारी सोसायटी संस्थेच्या नावाने त्याची असेसमेंट बनवण्यात आली ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या कार्यकालामध्ये. त्यांचे भाडेपट्टा 99 वर्षाकरता प्रति 100 रुपये वर्षाप्रमाणे 99 वर्षाकरिता वन विभागाच्या जागेचा पट्टा बनवून श्रीराम बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ सचिव चंद्रशेखर नामदेवराव चिखले यांच्या नावाने तो भाडेपट्टा रजिस्टर दुय्यम निबंधक कार्यालय काटोल येथे करण्यात आला. त्यानंतर ते तलाठी कार्यालय आहे, ते सुद्धा वन विभागाच्या जागेवर आहे. त्या जागेचे निलेश देवराव गोतमारे यांच्या नावाने ते वन विभागाच्या जागेचं रजिस्टर विक्रीपत्र आहे. दुसरी गोष्ट, त्या जागेची असेसमेंटवर यापूर्वी खोडाखाड करून चंद्रशेखर नामदेवराव चिखले असं नाव लिहिण्यात आलेलं होतं. ते नाव कापण्यात आलं, परत निलेश देवराव गोतमारे अशा प्रकारचं नाव त्यांनी पुन्हा नोंदवलं. या संबंधी वारंवार तक्रारी करून थकलेलो आहोत. वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सीओ मार्फत आम्ही एक वेळा चौकशी झाली आहे, त्याचा अहवाल पण झालेला आहे, सगळ्या गोष्टीची चौकशी झाली. त्यात आता लेटेस्टची गोष्ट सांगतो तुम्हाला की ग्रामपंचायतचा बोर सिंचन विभागाच्या जागेवर आहे, तलाव क्रमांक 1 वर. तिथून पाईपलाईन आली दर्ग्यावरती, दर्ग्यावरून पाईपलाईन आली ते वॉटर सप्लायच्या विहिरीवरती, हे टाकीवरती. त्या पाईपलाईन तिथे स्वतः चिखले साहेब उपस्थित राहून त्यांनी तिथून जेसीबीनं पाईपलाईन करून ते कनेक्शन आपल्या शेताच्या पाईपलाईनला जोडलेले आहे. अशा प्रकारचा एकंदरीत अनादनी गोंदी कारभार ह्या गावात चालू आहे, परंतु याला कुठे न्याय मिळत नाहीये. कुठेतरी काहीतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी सरपंच साहेबाला, या गावातले जे सदस्य यांना सांगितलं की आपण जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे मिलिंदभाऊ देशमुख आहे यांच्याशी संपर्क साधला का आम्हाला कुठेतरी इथं न्याय भेटला पाहिजे. जर न्याय मिळत नसेल या गावातल्या लोकांना तर मग आमचं एकच म्हणणं आहे की साखळी उपोषण करा किंवा उपोषणावर बसा, जेणेकरून आपल्याला कुठं ना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. अशा प्रकारची हे इथे या गावाची परिस्थिती आहे. एवढंच मी यास आपलं माझं मत व्यक्त करतो.
सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मिलिंद देशमुख, शिवसेना जिल्हा उपसंपर्क प्रमुख, नागपूर ग्रामीण. गेल्या अनेक वर्षापासनं, म्हणजे यांच्या गावाला सांगण्याप्रमाणे गेल्या 60 वर्षापासनं ह्या ग्रामपंचायतवर चिखले घराण्याचं एक हाती वर्चस्व होतं, त्यांची सत्ता होती. आता आपण म्हटल्याप्रमाणे चंदूगुरुजीसोबत जिल्हा परिषदमध्ये याच्या आधीच्या ग्रामपंचायतमध्ये सगळं गाव होतं, त्यांच्यासोबत त्यांच्या लोकांसोबत व्यवहार त्यावेळेस चांगले असतील म्हणून लोकं सोबत असतील. आजच्या घडीला लोकं विरोधात एवढे लोक आपल्या विरोधात का जात आहे याचं गुरुजींनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. गुरुजी माझ्यापेक्षा वयानं मोठ्या ज्येष्ठ आहे, मी काय त्यांना जास्त मार्गदर्शन करणार नाही. पण ही जी समोरची जी इमारत आहे स्वस्त धान्य दुकानाची, ही जर ग्रामपंचायतची आहे आणि ग्रामपंचायतच्या पैशातून या इमारतीचं जर बांधकाम झालं आहे तर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन मोठेपणा घेऊन ते ग्रामपंचायतला हस्तांतरित केलं पाहिजे की तुमची इमारत आहे, तुम्ही घ्या. जसं आता यांचं म्हणणं आहे की फॉरेस्टच्या 2-3 जागेवर त्यांनी दुसऱ्याच्या नावाने असेसमेंट बनवून स्वतःच्या इमारती बांधल्या आहे आणि त्याच्यावर असेसमेंटमध्ये खोडतोड केलेली आहे. मला एक सांगा, जर आपण फॉरेस्टच्या जागेमध्ये एक साधा दगड जरी उतरला किंवा एक झाड जरी तोडलं, आपल्यावर कितीतरी प्रकारच्या कारवाया होतात. पण चंद्रशेखर गुरुजींचं प्रस्थ मोठं असल्यामुळं गुरुजी सुरुवातीपासून त्यांची सवय मी पाहिलेली आहे सरांची, की जिथं सत्ता आहे सत्तेसोबत राहिलं माणूस तर माणसावर कारवाई होत नाही, हे 100% खरं आहे. आतापर्यंत 25 वर्ष अनिलबाबू देशमुख इथले आमदार होते, मंत्री होते, त्यांच्या छत्रछायेमध्ये त्यांनी सगळं आपलं इथं साम्राज्य वाढवलं. आता मधल्या पिरियडमध्ये त्यांचं कुठेतरी अनिलबाबूंसोबत खटकलं आणि त्यांना असं वाटलं की गावातले लोक आता आपल्या मागे जास्त हात धुवून भिडलेले आहे आणि इथून जर आपल्याला सुटका करून घ्यायची असेल तर मग आता ते BJPच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवसाआधी ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आले, त्याच्या आधी पालकमंत्री साहेबांना भेटले, विधानसभेतले जे धुरंधर जे स्वतःला नेते समजतात त्यांच्या माध्यमातून त्यांनी BJPत प्रवेश करायचा आटोकाट प्रयत्न सुरू केलेला आहे. पण आता मी जे माहिती घेतली आहे, जिल्हा परिषद सर्कलमधले बहुतेक सरपंच, उपसरपंच जेवढ्याही सगळ्या ग्रामपंचायत आहे त्या सगळ्या त्यांना BJPमध्ये, इथं BJPचे सरकार असल्यामुळे त्यांना BJPत घेण्यापासून त्यांना घेऊ नका BJPमध्ये असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळेला एकच विनंती करेल की साहेब, जोपर्यंत या गावाचा निकाल लागत नाही, ह्या गावाचा जोपर्यंत सोक्ष मोक्ष होत नाही, लोकांच्या अडचणी दूर होत नाही, तोपर्यंत आपण लोकांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून गुरुजींना थोडंसं पक्षाच्या बाजूला ठेवा. त्यांनी आता राष्ट्रवादीमध्ये बरीच सेवा केली, त्यांना काही दिवस थोडा आराम करू द्या, 4-6 महिने, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत. एकदा शासनाची कारवाई झाल्यावर त्यांना तुम्ही खुशाल त्यांना BJPमध्ये घ्या, BJPमध्ये त्यांना मोठं पद द्या. आमच्या शुभेच्छा त्यांना आहेत.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे चंद्रशेखरजी चिखले हे BJPच्या वाटेवर आहेत, तर त्यांनी राष्ट्रवादीतून राजीनामा दिलेला आहे, याच्यामागचं कारण काय?
याचं मागचं काय कारण कसं आहे, जर आपण कुठं आपल्या हाताने काहीतरी चुका झाल्या असतील आणि त्या चुकीवर जर आपल्याला पांघरून टाकायचं असेल तर आपल्याला सत्तेसोबतच राहावं लागेल. आता जिल्ह्यामध्ये जेवढेही मोठे सगळे प्रवेश झालेले आहे, जेवढेही प्रवेश झाले असेल, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण हे सगळे त्यांच्या केलेल्या अनागोंदी कारभारावर पांघरून टाकासाठी BJPमध्ये गेलेले आहे. मला सांगा, BJP हा एक विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. BJP हा एक विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. BJPची एक कार्यप्रणाली आहे. पण या तुम्ही या 10 वर्षामध्ये पाहत असाल की BJPमधले जेवढे लोक आहेत, जमिनीचे ग्राउंडचे कार्यकर्ते आहेत, सगळे बाजूला झाले आहे. BJPमध्ये पाहा तुम्ही, राष्ट्रवादीचे लोक BJPमध्ये दिसतील, काँग्रेसचे लोक तुम्हाला BJPमध्ये दिसतील, शिवसेनेचे लोक BJPमध्ये दिसतील. सगळे यांनी लोकांचे पोरं अडॉप्ट केलेले आहे आणि लोकांचे जे वाढलेले पोरं आहे, म्हणजे लहान कसं आहे, छोट्या मुलाला जर आपल्याला तयार करायचं तर माणसाला कष्ट होते, छोट्या पोराला तयार करायला कष्ट होतात, म्हणून त्यांनी लोकांचेच मोठे पोरं अडॉप्ट केलेले आहे. आणि म्हणजे त्यांना ते त्याला पालनपोषणाचा खर्च कमी झाला पाहिजे आणि डायरेक्ट आपल्याला रेडीमेड कोणाची प्रॉपर्टी मिळाली पाहिजे. म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहे, चांगल्या ज्या प्रॉपर्टीज ज्या आहे त्यांना सगळं BJPने अडॉप्ट केलेलं आहे. म्हणून आपण त्याच्यावर जास्त जेवढा जास्त फोकस करता येईल आपल्या माध्यमातून तेवढा आपण फोकस केला पाहिजे आणि गावातल्या लोकांना न्याय आपल्याला कसा देता येईल मीडियाच्या माध्यमातून, कारण की आता हे लोक सगळे पत्रव्यवहार करून तहसीलदार SDO साहेबांना पत्रव्यवहार करून थकून गेलेले आहे. म्हणून आता यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक 8-10 दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्ही काटोल तहसील कार्यालयासमोर सकाळी उपोषण करणार आहोत आणि त्या उपोषणाला शिवसेनेचा आणि माझा 100% पाठिंबा असणार आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत.